हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आपण पाहणार आहोत गणपती डेकोरेशन आणि तेही भिंतीला खिळा न ठोकता. तर एक युनिक आयडिया आहे. इथे तुम्ही पाहू शकता, दोन मी किचनमधले एकसारखे डबे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये शेतामधली माती अगदी व्यवस्थित अशी भरून घेतलेली आहे. माती आपल्याला अगदी दाबून भरून घ्यायची. तर याच एका युनिक ट्रिकने आपण आपला गौरी गणपतीचा मंडप याच डब्यांमध्ये उभा करणार आहोत, तेही अगदी फिट आणि घट्ट, थोडाही हलणार नाही. तर इथे मी हे प्लास्टिकचे पाईप घेतलेले आहेत आणि पाईप घेतल्यानंतर मी या डब्यांमध्ये ते व्यवस्थित असे पाईप खोसून घेत आहे. या मातीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून व्यवस्थित पुन्हा दाबून घ्यायचं, जेणेकरून आपले पाईप थोडेही हलले नाही पाहिजे, मंडप एकदम मजबूत झाला पाहिजे. तर खूप छान आयडिया आहे ही बॅकग्राऊंड डेकोरेशनसाठी. तुम्ही कुठल्याही प्रकारचं डेकोरेशन अशा पद्धतीची आयडिया करून करू शकता. कसंही डेकोरेशन यावरती होतं, कितीही वेट टाकलं तरीही मंडप काही आपला हलत नाही. बर्थडे डेकोरेशन, घरात कुठलीही छोटी मोठी पूजा, तर अशी ही नवीन ट्रिक वापरून तुम्ही डेकोरेशन करू शकता. तर आज सिंपल असं गौरी गणपतीचं डेकोरेशन आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आमचे गौरी गणपतीचे नवनवीन डेकोरेशनचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग डेकोरेशनला सुरुवात करूयात.